नमस्कार. आपण पाहत आहात सत्याची झुंज मराठी न्यूज महाराष्ट्र.
ची ऐतिहासिक बातमी. अकोट सत्र न्यायालयाच्या इतिहासात प्रथमच चार खून करणाऱ्या आरोपींना न्यायालयाने सुनावली फाशीची शिक्षा. अकोट तालुका प्रतिनिधी बातमी सविस्तर. दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस रोजी अकोट येथील विद्यमान जिल्हा व सत्र न्यायाधीश चकोर श्रीकृष्ण बाविस्कर यांनी सत्र खटला क्रमांक सत्तावन्न छेद दोन हजार पंधरा, पोलीस स्टेशन हिवरखेड, अपराध क्रमांक त्रेसष्ट छेद दोन हजार पंधरा मधील आरोपी क्रमांक एक, हरिभाऊ राजाराम तेलगोटे वय पंचावन्न वर्ष, दोन, सौ द्वारकाबाई हरिभाऊ तेलगोटे, वय पन्नास वर्ष, तीन, श्याम उर्फ कुंदन हरिभाऊ तेलगोटे वय चोवीस वर्ष, सर्व राहणार राहुलनगर, अकोट तालुका अकोट जिल्हा अकोला या आरोपींविरुद्ध खुनाचा गुन्हा सिद्ध झाल्याने आरोपीला कलम तीनशे दोन, पाचशे सहा सह कलम चौतीस भादंवीनुसार खालीलप्रमाणे शिक्षा सुनावली. भादंवी तीनशे दोन सहलीम चौतीस या कलमा अंतर्गत शिक्षा पात्र गुन्हाकरिता आरोपी क्रमांक एक ते तीन यांना मृत्युदंडाची म्हणजे मरेपर्यंत फाशीची शिक्षा व प्रत्येकी रुपये पन्नास हजार रकमेच्या द्रव्यदंडाची शिक्षा ठोठावण्यात येत आहे. आरोपींनी द्रव्यदंड न भरल्यास आरोपींना पाच वर्षाच्या अधिकच्या कारावासाची शिक्षा ठोठावण्यात येत आहे. मृत्युदंडाच्या शिक्षेची अंमलबजावणी आरोपींना गळ्याला दोरखंडाच्या साहाय्याने मरेपर्यंत टांगून लटकवून करण्यात यावी. भादंवीच्या पाचशे सहा भाग दोन सह चौतीस या कलमा अंतर्गत शिक्षा गुन्ह्याकरिता आरोपी क्रमांक एक ते तीन यास प्रत्येकी सात वर्षाच्या सश्रम कारावासाची व प्रत्येकी दहा हजार रुपये फक्त अशा द्रव्यदंडाच्या शिक्षेची शिक्षा सुनावण्यात येत आहे. आरोपीने दंड न भरल्यास आरोपींना एक वर्षाच्या अधिकच्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात येत आहे. आरोपींनी प्राधान्याच्या कारावासाच्या शिक्षा त्यांनी संयुक्तपणे म्हणजे एकत्रितरित्या भोगावयाच्या आहेत, मात्र द्रव्यदंड न भरल्यास भोगावयाच्या वैकल्पिक कारावासाच्या शिक्षा आरोपीने स्वतंत्रपणे म्हणजे एका नंतर दुसरी अशा भोगावयाच्या आहेत. यातील चारही मयताच्या कायदेशीर वारसास त्यांच्यावर अवलंबून असणाऱ्या बळीत नुकसान भरपाई योजनेअंतर्गत आर्थिक वा अन्य सहाय्यासाठी शासनाच्या संबंधित विभागाकडे सर्व पूर्तता करून प्रस्ताव पाठविण्यासाठी या न्यायनिर्णयाची प्रत सचिव जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अकोला यास पाठविण्यात यावी, असा आदेश पारित केला. प्रकरणाची थोडक्यात हकीकत अशी आहे की, सदरची घटना दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंधरा रोजी ग्राम मालपुरा तालुका तेल्हारा जिल्हा अकोला व पोलीस स्टेशन हिवरखेड हद्दीत असलेल्या मालपुरा या ठिकाणी घडलेली असून या प्रकरणामध्ये फिर्यादी नामे यश बाबुराव चऱ्हाटे मृतकाचा मुलगा याने पोलीस स्टेशन हिवरखेड या ठिकाणी तक्रार दाखल केली की, त्याचे व त्यांचे काका मृतक धनराज याचे शेत मालपुरा गावाजवळ आहे. त्याची आत्या द्वारकाबाई हिने वारसा हक्काप्रमाणे त्याचेकडे शेतीचा हिस्सा मागितला व त्यांनी न दिल्याने दिवाणी न्यायालय तेल्हारा येथे दिवाणी दावा दाखल केला. तो दावा न्यायालयात प्रलंबित असताना घटनेच्या एक महिन्या अगोदर द्वारकाबाई हिने मृतक धनराज आणि बाबुराव यांचे शेताचे मध्यभागी दोन एकर जमिनीवर सरकी, पराटी बियाची लागवण केली व त्यावर फिर्यादीचे वडील व काका यांनी पुन्हा पेरणी केली. त्यावरून त्यांच्यात वाद होत होते. दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंधरा रोजी दुपारी तीन वाजताचे दरम्यान यातील आरोपी द्वारकाबाई ही वादग्रस्त शेतात सरकी, पराटी बिया लावित असताना त्याठिकाणी तिचा भाऊ मृतक धनराज व त्याचे दोन मुले शुभम आणि गौरव यांचा शेत पेरल्यावरून वाद झाला. त्यानंतर ते सर्व गावात आले. गावात आल्यानंतर द्वारकाबाई हिने तिचा मुलगा श्याम यास फोन करून मालपुरा येथे बोलाविले व त्यानुसार हरिभाऊ व त्यांचा मुलगा श्याम आणि दुसरा मुलगा बाल आरोपी हे तिघेजण मालपुरा गावात आले. त्याठिकाणी द्वारकाबाई हजर होती. त्यावेळी वरील चौघांनी संगनमत करून वाद करून मृतक नामे धनराज सुखदेव चऱ्हाटे, शुभम धनराज चऱ्हाटे, गौरव धनराज चऱ्हाटे व बाबुराव सुखदेव चऱ्हाटे या चौघांना विळा, चाकू, कुऱ्हाड अशा घातक धारदार शस्त्राने गंभीर जखमी करून, गळे चिरून व पोट फाडून जागीच जीवानिशी ठार मारले. सदरच्या गुन्ह्याचा तपास तपासी अंमलदार यांनी केला तेव्हा तपासादरम्यान आरोपितांनी वरील चारही मृतक यांना शेतीचे हिस्स्याचे कारणावरून जीवे मारल्याचे साक्षपुराव्यानिशी तपासात निष्पन्न झाले. वरील प्रकरणामध्ये आरोपितांविरुद्ध तपासी अंमलदार पोलीस निरीक्षक भास्कर तवर यांनी तपास केला.
व नंतर या प्रकरणात हेमंत चौधरी यांनी उर्वरित तपास करून आरोपींविरुद्ध दोषारोपपत्र न्यायालयात समोर दाखल केले. सदरील आरोपपत्राची दखल घेऊन विद्यमान जिल्हा सत्र न्यायाधीश अकोट यांनी आरोपींविरुद्ध कलम दोन व तीनशे तेवीस तसेच पाचशे सहा सह कलम चौतीस भादंवि प्रमाणे दोषारोपण केले. सदर गुन्ह्याचे सिद्धतेकरिता सरकार पक्षाच्या वतीने विद्यमान न्यायालयासमक्ष एकूण एकवीस साक्षीदाराच्या साक्षी सरकारी वकील जी एल इंगोले यांनी नोंदविल्या. या प्रकरणामध्ये doctor, nodal officer C A report तसेच प्रत्यक्षदर्शी साक्षीदार यांच्या साक्षी फार महत्त्वाच्या ठरल्या. या प्रकरणात सरकार पक्षाच्या वतीने युक्तिवाद करताना आरोपींनी केलेले कृत्य अत्यंत गंभीर व क्रूर असल्याने सदरचे प्रकरण दुर्मिळातील दुर्मिळ प्रकरण असल्याचे सरकारी वकील जी एल इंगोले यांनी युक्तिवाद करताना न्यायालयासमक्ष विशद केले. आरोपीला न्यायालयाने दोषी धरल्यानंतर शिक्षेवरील युक्तिवादाकरिता दिनांक तीन मे दोन हजार चोवीस ही तारीख नेमली होती. त्या दिवशी युक्तिवाद करताना आरोपींना फाशीच्या शिक्षा द्यावी अशी मागणी सरकार पक्षातर्फे करण्यात आली होती. त्या तारखेस शिक्षेबाबत युक्तिवाद ऐकून सदरचे प्रकरण आजरोजी शिक्षेच्या घोषणेकरिता नेमले होते. सदर प्रकरणामध्ये विद्यमान न्यायालयाने आरोपींना आजरोजी वर नमूद केल्याप्रमाणे शिक्षा सुनावली आहे. वरील प्रकरण न्यायालयासमक्ष चालत असताना पैरवी म्हणून Vijay Solanke batch number दोन हजार दोन पोलीस स्टेशन हिवरखेड यांनी सदर प्रकरणात मदत केली. सत्याची झुंज मराठी न्यूज महाराष्ट्र चॅनलसाठी कविता राजकुमार वानखडे, अकोट.
आज नेमकं आज या प्रकरणात काय अ, कोर्टाने निर्णय निर्णय दिलेला आहे?
सर, काय प्रकरण होत आहे?
या प्रकरणामध्ये हे तीन जे आरोपी होते, या तीनही आरोपीला न्यायालयानं फाशीची शिक्षा सुनावलेली आहे. सोबत पन्नास हजार रुपये दंडसुद्धा केलेला आहे आणि सोबत पाचशे सहामध्ये सुद्धा सात वर्षाची शिक्षा आणि दंड सुनावलेला आहे.
नेमकं काय प्रकरण होतं सर?
या याच्यामधलं प्रकरण असं होतं की हे जे आरोपी आणि मृतक हे एकमेकाचे नातेवाईक आहेत. अडीच एकर शेतासाठी यांचा वाद चालू होता आणि या वादातूनच या चार जणांनी या चारही आरोपींना जीवाने मारून टाकलं. तर याच्यामध्ये प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होते.
इतरही भरपूर पुरावा निष्पन्न झाले होता. तपासी अंमलदारांनी योग्य तऱ्हेने तपास केलेला असल्यामुळे आणि कोर्टासमक्ष जे साक्षी पुरावे झाले ते योग्य प्रकारे त्यांनी पुरावा दिल्यामुळे याच्यामध्ये हे प्रकरण सिद्ध झालेलं आहे.
सर, चारपैकी किती लोकांना शिक्षा झाली समजा त्यामध्ये?
चारपैकी एक तर बालक होता, त्याच्यामुळे तो बाल न्यायालयासमक्ष आहे. याच्यामध्ये हरिभाऊ, त्यांचा मुलगा श्याम आणि पत्नी द्वारकाबाई या तिघांनाही फाशीची शिक्षा झालेली आहे.
अकोट न्यायालयामध्ये म्हणजे अकोट तालुक्यामध्ये सत्र न्यायालय स्थापन झाल्यापासून फाशीची शिक्षा होण्याचा हा पहिलाच प्रसंग आहे. त्यामुळे आमच्या प्रॉसिक्युशनकरता ही अतिशय अभिमानास्पद बाब आहे. याच्यामध्ये जी एल इंगोले साहेबांनी जे याच्यामध्ये पूर्ण खटला चालवला, हा अतिशय मेहनत करून आणि खूप खूप अभ्यास करून ख खटला चालवलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या न्यायनिर्णयांमुळे नक्कीच गुन्हेगारांवर देखील वचक बसेल आणि तालुक्यामध्ये क्राईम क्राईम कंट्रोल व्हायला निश्चित मदत होईल.